झालं का? रत्नागिरी सिंधुदूर्ग या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाचं आज रत्नागिरीमध्ये महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन सर्व महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे संपन्न झालेलं आहे. उद्यापासून महायुतीच्या उमेदवार नरेंद्र मोदीजी पंतप्रधान करण्यासाठी लवकरच सर्वच्या सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज एकत्र झाले. सर्वजण महायुतीचे कार्यकर्ते संपूर्ण मतदारसंघामध्ये मेळावे घेणं, इतरही सर्वच्या सर्व जी प्रचाराच्या दृष्टिकोनातून जे जे करायला पाहिजे ते सर्वच्या सर्व योजनाबद्ध पद्धतीने कसं करावं या संदर्भाची योजना या कार्यालयातून येणाऱ्या काळामध्ये होईल. आणि लवकरच जे आपणा सर्वांना अपेक्षित आहे की या लोकसभा मतदारसंघामधील उमेदवार घोषित करणं, पार्लमेंटरी बोर्डाची बैठक ही दिल्लीमध्ये सुरू आहे. लवकरच त्या दिल्लीच्या त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये या संदर्भातले निर्णय होतील आणि लवकरच महायुतीचे असणारे सर्व Maharashtra मधील असणारे सर्व उमेदवार हे लवकरच घोषित होतील.
पण महायुतीचा उमेदवार असला तरी निशाणी कमळावरतीच असेल का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महायुतीमध्ये काही ठिकाणी शिवसेनेचं धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी घड्याळ आहे, काही ठिकाणी महायुतीमध्ये कमळ आहे आणि काही ठिकाणी तर म्हणजे जानकरांना मला वाटतं तिथे त्या ठिकाणी शिटी ही निशाणी आहे. त्यामुळे महायुतीचं वेगवेगळ्या ठिकाणी असणारे उमेदवार यांना वेगवेगळ्या पद्धतीचं चिन्ह हे अपेक्षित आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत. ही वरिष्ठ मंडळी योग्य तो निर्णय, महायुतीला आवश्यक असणारा निर्णय आणि आम्हाला सर्वांना आवश्यक असणारे निर्णय हे नक्की घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि हा निर्णय लवकरच होणं हेही अपेक्षित आहे. मला खात्री आहे आपल्या सर्व पत्रकारांमध्ये या सर्व गोष्टीची उत्कंठा आहे की महायुतीचा या भागातील उमेदवार लवकर घोषित व्हायला पाहिजे. जशी आपल्याकडे उत्कंठा आहे तशीच महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्कंठा आहे. ही उत्कंठा एवढी शिगेस गेलेली आहे की महायुतीचे सर्व कार्यकर्ते आता महायुतीचे मेळावे घ्यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे फक्त उमेदवार घोषित होणं एवढंच बाकी राहिलं आहे. बाकी सर्व कार्यकर्ते हे महायुतीचं काम करायला ऑलरेडी त्यांनी सुरुवात केली.
साहेब, महायुतीचं कार्यालय सुरू केलं पण शिवसेनेची मंडळी इथे दिसत नाही.
तुम्हाला अपेक्षित एक नाही ना तुम्हाला
काय काय त्यांना
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, की सिंधुदुर्गामध्ये सर्व ठिकाणी महायुतीचे मेळावे ज्या ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी सर्व महायुतीचे घटक पक्ष होते. याही ठिकाणी सर्व ठिकाणी कार्यकर्ते आणि त्यांच्याबरोबर असणारे सगळ्यांचे शुभाशीर्वाद हे महायुतीबरोबर आहेत, याची तुम्हालाही कल्पना आहे आणि मलाही कल्पना आहे. त्यामुळे शिवसेनाचे असणारे सर्वच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, इथले असणारे पालकमंत्री उदयजी सामंत असतील, किरण सामंत असतील, ही सर्वजण महायुतीबरोबर महायुतीच्या एकत्रपणे या सगळ्या गोष्टीमध्ये आहेत. काही कारणानिमित्त आपल्याला सर्वांना माहीत आहे, काही कारणानिमित्त उदय सामंतजी यांच्याकडे पक्षाची, शिवसेना पक्षाची असणारी जबाबदारी फार मोठी आहे. त्यामुळे रामटेक असेल किंवा विदर्भामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी निवडणुका त्यांच्या पक्षाकडून त्यांचे उमेदवार ज्या ठिकाणी लढत असतात त्या ठिकाणी समन्वयक म्हणून, शिवसेनेचे समन्वयक म्हणून, युतीमधले समन्वयक म्हणून त्यांच्याकडे असणारी जबाबदारी फार मोठी आहे. त्यामुळे त्या जबाबदारीमध्ये ते बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या पक्षातला एकत्र करणं, युतीमध्ये असणाऱ्या काही बैठका घेणं आणि त्यांना एकत्रपणे सर्व गोष्टी करणं किंवा पदाधिकाऱ्यांमध्ये काही नाराजगी असेल तर करणं, या सगळ्या गोष्टी ते सातत्याने करत असतात. त्यामुळे थोडासा वेळ जो आहे, वेळ हा या मतदारसंघ आणि हे पहिल्या टप्प्यात इथली निवडणूक नाही आहे, ही इथली निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यामधली असणारी निवडणूक असल्यामुळे ही या पट्ट्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे सगळे एकत्र मिळून काम करणारे असे सर्व कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये 15 तारखेच्या नंतर आपण महायुतीचे रत्नागिरीमध्ये माझ्या उपस्थितीमध्ये आपण सर्व मेळावे घेतले पाहिजेत अशी त्यांनी मला सांगितलं आहे. त्यामुळे ते नक्कीच म्हणजे हा जो भाग सोडला, कारण तो त्यांचा मतदारसंघ आहे, तेव्हा त्यांच्या मतदारसंघामध्ये ते त्या ठिकाणी उपस्थित राहणं असं अपेक्षित आहे. त्यामुळे 15 तारखेच्या नंतर जे महायुतीचे मेळावे होतील त्यामध्ये उदय सामंतजी, किरण सामंतजी हे सुद्धा सगळेजण उपस्थित राहतील, यात काहीच शंका नाही.
आपल्याला अपेक्षित आहे ते चिन्ह मिळेल का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुम्हाला अपेक्षित आहे ते चिन्ह नक्की मिळेल.